मिरजेतील श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट आणि अशोकराज एज्युकेशन सोसायटी यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळ्यानिमित्त रक्तदान शिबीर संपन्न. गोठण गल्ली श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट आणि अशोकराज एज्युकेशन सोसायटीच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. शासकीय रुग्णालय सांगली यांच्यामार्फत रक्तसंकलन करण्यात आले. अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान यावेळी केले. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष, सदस्य, अशोकराज एज्युकेशन सोसायटीचे सदस्य उपस्थित होते.
स्वामी समर्थ प्रगट दिन या निमित्ताने गोठण गल्लीमध्ये इथं प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी पूजा अर्चा, आरती आणि महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. पण यावर्षी युवा नेते करणदादा जामदार यांच्या आगळ्या वेगळ्या याच्या या ठिकाणी भूमिकेमुळं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि या रक्तदान शि- शिबिरामध्ये वसंतदादा ब्लड बँकचे सर्व त्यांचा स्टाफ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे, अ, रक्तपेढी यांच्या पूर्ण स- संपूर्ण त्यांचा स्टाफ या ठिकाणी एक मिरजेमध्ये एक आम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या निमित्त औचित्य साधून रक्तदान या ठिकाणी आम्ही शिबिर आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये महेश तांबडे, अ, मो- मोंटू चव्हाण, त्यानंतर या गोठण गल्लीतील सर्व तरुण मंडळांनी खरोखर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उप उपक्रम राबवला. या उपक्रमाला भरपूर असा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे आणि खरोखर हा असाच आदर्श संपूर्ण मिरजेतल्या सर्व भक्तगणांनी घ्यावा असं मी या ठिकाणी त्यांना सूचना करतो, थांबतो.
Ganesh Awale, S B N Marathi, Miraj.